कोकणातील हिरव्या पर्वतरांगांमध्ये लपलेला एक असा निसर्गरत्न, जेथे पावसाच्या थेंबाबरोबर जमिनीवर पडतो शांततेचा स्पर्श. आज आपण सर्वजण चाललो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीपासून पंधरा किलोमीटर आत सावडाव धबधब्याचा आनंद घ्यायला. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण गावडे स्वागत करतो मान्सून स्पेशल जर्नी व्हिडिओमध्ये. तर मंडळी, वर्षा पर्यटनाला आता कोकणामध्ये सुरू झाली आहे आणि लोकांचे पहिले प्राधान्य ते म्हणजे धबधबा. धबधबा पाहण्यासाठी कोकणात तुफानी गर्दी झाली आहे. मग तो सावडाव धबधबा असो, आंबोली धबधबा, मांगली धबधबा, तिलारी धबधबा इत्यादी काही काही काही. आणि याच वर्ष पर्यटनामध्ये धबधबा सिरीजचा पहिला एपिसोड तुमच्यापर्यंत, जो कुठे घेऊन जाणार थेट कणकवली शहरापासून पंधरा किलोमीटर आत सावडाव धबधबा या ठिकाणी. निसर्गाच्या कुशीत लपलेला सुशेगात जीवन घडवून देणारा सावडाव धबधबा, त्या ठिकाणी तुम्ही कसे पोचाल? जर तुमच्याकडे गाडी असेल तर ठीक आहे, पण गाडी नसेल तर कसे पोचता येईल ती माहिती देण्यात येईल. सोबत तिकडे गेल्यानंतर तुम्हाला काय काय करायचे आणि काय काय नाही, आणि खाण्यासाठी उत्तम सोयीसुविधा तिकडे आहे. तर सर्वांनी आवर्जून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पण त्या अगोदर जे कोणी असत कणकवलीचे अहो बघतास काय, कमेंट करा हॅशटॅग आमची कणकवली. पावसाला सुरुवात झाली की मग ठिकठिकाणी वर्ष पर्यटन सुरू होतात. कोकणात त्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते. कणकवली शहरापासून हुमरत तिठापुढे गाव लागेल सावडाव. आज सात किलोमीटरवर निसर्गसंपन्न धबधबा पाहावयास मिळतो. त्या ठिकाणी स्वमालकाची गाडी घेऊन पोचू शकता आणि काहीच नसेल तर आपली लाडकी एस टी महामंडळाची बस सगळ्यात भारी. कणकवली एस टी बस स्थानकातून सावडाव ठिकाणी जायला एकूण चार बसेस धावतात. पहिली साडेपाचला, दुसरी सकाळी सव्वा आठ, दुपारी दीड वाजता आणि चौथी संध्याकाळी साडेचारला. सकाळी सव्वा आठची सावडाव ऑटो बस मला मिळाली. प्रति व्यक्ती सव्वीस रुपये तिकीट घेऊन सावडाव गावचा प्रवास झाला.
स्वागतम सुस्वागतम निसर्गसंपन्न अशा हिरव्या शालूने पांघरलेल्या सावडाव गावी. कणकवली बस स्टँडवरून ठीक सकाळी सव्वाआठची एसटी मिळाली ओटोवाली आणि सोडला मला सावडाव आदर्श नगर. इथून अशी कमान लागेल, इथून बरोबर एक पॉईंट दोन किलोमीटरवरती सावडाव धबधबा. आदर्श नगर बस स्टॉपला उतरून मेन कमान लागेल, जिथून तुम्ही एक किलोमीटरवरती पोहोचू शकता धबधबे शेजारी. आणि तेथूनच प्रति व्यक्ती दहा रुपये तुमच्याकडून प्रवेश फी शुल्क आकारला जातो. सध्या तरी तिकडे कोणीच नाही, त्यामुळे आता कोणाला पैसे द्यायचे, मग आम्ही चाललो गपचूपणे थेट धबधबे शेजारी. सकाळचे सुशेगाद वातावरण सावडाव गावचे, सावडाव आदर्श नगर. वाजले सकाळचे नऊ आणि आता सध्या तरी गाड्यांची वर्दळ कमी दिसते. तर आम्ही जो दिवस पकडला आहे वीक डेज मधला दिवस, शनिवार रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी मात्र भयानक गर्दी असते. म्हटलं आपण जरा वीक डेजमध्ये जाऊन येऊ. आणि माझ्यासोबत आपले मित्र प्रथमेश दळवी हे देखील आहे. सुरुवातीला अशी भयानक चढण लागेल आणि नंतर मग खाली उतार. काय मग कोणी कोणी भेट दिले सावडाव धबधब्याला नक्कीच कमेंट करा आणि तुमचा अनुभव सुद्धा शेअर करा. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी आलात तर मोबाईलची रेंज बघून या. जिओ पुढे काय एअरटेल, आयडिया ह्यांना रेंज नाही. स्वर्गाहून सुंदर अशा सावडाव गावी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत निसर्गाचे विभिन्न रूप बघता बघता दीड किलोमीटरचा ट्रेक पूर्ण झाला. फायनली बाबा दीड किलोमीटरचा चढ चढत आणि नंतर खाली उतरत पोचलो आम्ही सावडाव धबधबे शेजारी. फक्त आता शतपावलीवर. तुम्हाला या ठिकाणी गाडी आणायची असेल तर पार्किंगची सोयीसुविधा उपलब्ध आहे. खाजगी जमीन, पे अँड पार्क करा. लोकांनी मात्र या निसर्गाची कशी काळजी घेतली आहे तुम्हाला आता नाही नंतर दाखवतो या संपूर्ण भागामध्ये. चला दळवी साहेब जाऊया का? बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गेल्या काही महिन्यांपासून सावडाव धबधबा जो पर्यटकांना आकर्षित करतो, या ठिकाणी मूलभूत गरजांची चांगल्या प्रकारे सोय झाली. धबधबा खालील बाजूस आत प्रवेश करताना मन प्रसन्न करणारी कमान दिसेल. खाली जाऊन मनसोक्त वरून पडणाऱ्या पाण्याच्या धारेवर अंघोळ करू शकता.
या ठिकाणी खोलगट भाग तर नाही, परंतु काही प्रमाणात पर्यटकांनी आवश्यक काळजी घेतली पाहिजे. स्नानबद्ध झाल्यास चेंजिंग रूमसाठी पुरुष आणि महिला या दोघांना सेपरेट रूमची सुविधा आहे. कोणाला बाथरूमची गरज असेल प्रवेश करतेवेळीच उत्तम सुविधा सावडाव ग्रामपंचायत यांच्याद्वारे दिली गेली आहे. धबधबे शेजारी पर्यटकांनी आनंद उत्साह साजरी केलाच पाहिजे. त्यासोबत निर्मळ वाहणाऱ्या पाण्यात काही वेळ ध्यान लावून बसला तर उत्तम प्रकारे मेडिटेशन होऊ शकते. हा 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 निसर्गाच्या कुशीमध्ये येऊन आंघोळ करणं तर काही मजाच और आहे. धबधब्यावर आंघोळ करून झाली, त्यासोबत ध्यान साधना देखील झाली. आता जाऊ चेंज करायला. आणि जर तुम्हाला चेंज करायचं असेल, वरती महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोन वेगळे चेंजिंग रूम आहेत, त्या ठिकाणी जाऊन चेंजिंग करू शकता. इकडं करायची गरज नाही. सकाळच्या लवकर वेळी कोणाचीही गर्दी नाही. या शांत वातावरणात मनसोक्त पाण्याखाली चांगले रमता आले आणि काही क्षण या निसर्गाच्या कुशीत घालवता आला. आणि मग पोटभर नाश्ता करण्यासाठी स्टॉलवर गेलो. सावडाव धबधबा या शेजारीच पाच ते सहा ग्रामस्थांची खाद्यपदार्थ स्टॉल आहेत. चहा, कांदा भजी, वडापाव, थंडा, बिस्किट, उकडलेले भाजलेले कणीस, मॅगी इत्यादी काही. आम्ही मात्र गावकऱ्यांच्या स्टॉलवर गरमागरम कांदा भजी सोबत चहाची चांगली फुरकीच घेतली. सेल्फी पॉइंटवरती फोटो घेताय, नक्की घ्या, पण सोबत हे नियम मात्र लक्षात घ्या. संपूर्ण परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आहे. दारू पिऊन दंगामस्ती करत घाणेरडे व्यसन करताना सापडलात मग मात्र पोलिसांच्या हातचे दांडके खाऊक तयार व्हाच आणि घाण कचरा केलात तर एक हजार रुपये दंड बसेल. इतके सर्व काही सूचना देऊन कचरा पेटी उपलब्ध करून सुद्धा लोकांनी मात्र सगळे नियम धाब्यावर बसवले.
पार्किंगच्या जागेपासून ते खाली धबधब्याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात गुटखा पॅकेट, प्लास्टिकची पाणी बॉटल, दारूच्या बाटल्या, वेफर्स पॅकेट हे तुम्हाला हमखास बघायला मिळेल. आणि मिळालेच तर पोलिसांना जाऊन नक्की सांगा, कारण पाचशे रुपयाचे रोख बक्षीस तुम्हाला त्या ठिकाणी दिले जातील. राग आला असेल तर मंडळी माफ करा, परंतु हे बोलणे गरजेचे आहे, कारण आमच्याकडून जेवढे शक्य झाले तेवढी स्वच्छता केली, पण दरवेळी शक्य नाही. शांततेच्या वातावरणात जाताय, ती शांतता, ती जागा भंग करू नका, नाहीतर एक दिवस असं येईल धबधबा पाहायला मिळेल पण पाणी नाही तर सगळा कचरा केलेल्या गोष्टींचा. तर मंडळी, तळ कोकणातल्या निसर्गाच्या कुशीत लपलेला कणकवलीपासून पंधरा किलोमीटरवरती असलेला हा सावडाव धबधबा, त्याचे संपूर्ण दृश्य आणि दिलेली माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. तुमच्याकडे टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा मोठी गाडी असेल आरामात या ठिकाणी येऊ शकता. पार्किंगसाठी फक्त फेर लक्षात ठेवा, फोर व्हीलरसाठी चाळीस रुपये, टू व्हीलरसाठी दहा रुपये. जर तुम्ही एकटे आहात, ग्रुप सर्कल असेल आणि तुम्हाला यायचं असेल एस टी बसने तर लक्षात ठेवा सकाळी सव्वा आठ वाजता बस निघते कणकवली ओटाव, कणकवली सावडाव ओटाव म्हणजे तुम्हाला सोडेल थेट सावडाव आदर्श नगर या ठिकाणी आणि दीड किलोमीटर चालत वर तुम्हाला लागेल सावडाव धबधबा. तिकीट किती रुपये? फक्त आणि फक्त प्रति व्यक्ती सव्वीस रुपये. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, सायंकाळी साडेपाचच्या नंतर सावडाव धबधबा पर्यटकांसाठी होतो पूर्णपणे बंद. जी काय तुम्हाला मजा करायची असेल सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत, त्यानंतर मात्र पर्यटकांसाठी प्रवेश बंदी. आणि जे पर्यटक येणारे आहेत फिरण्यासाठी, मजा करण्यासाठी, या बिंदास्त या, पण कृपया करून घाण कचरा करू नका. तुम्हाला जो काही कचरा करायचा असेल डस्टबिन दिलेले आहेत, कचरापेटी दिलेली आहे, त्या ठिकाणी ठेवा किंवा पाण्याच्या बाटल्या, प्लॅस्टिक वगैरे जे काही खाद्यपदार्थ असेल तिकडे ठेवा, परंतु धबधब्याच्या पाण्याखाली ठेवू नका. कारण व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसलेलं आहे की लोकांनी अक्षरशः घाण कचरा केली आहे आणि घाण कचरा केल्यामुळे काय होतं, निसर्गाची विल्हेवाट लागते. फक्त एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही निसर्गा ठिकाणी येताय, निसर्गाच्या कुशीत आनंद घेताय तर त्याची विल्हेवाट लावू नका. या, मजा करा, पण तेवढी काळजी सुद्धा घ्या. मस्तपैकी धबधब्याखाली आंघोळ करून पेट पूजा करत आम्ही चाललो आता थेट कणकवलीकडे. आम्हाला इथून बरोबर अडीचची बस आहे, अडीच काय दोनच्या आसपास बस आहे थेट कणकवलीला सोडण्यासाठी. मग तुम्हाला आजचा सावडाव धबधबा सोबत दिलेली संपूर्ण माहिती कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये, स्पेशल वर्ष पर्यटन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, भूषण गावडेसोबत प्रवास पाहायचा आहे आणि त्याच्यासोबत प्रवास करायचा आहे.
हैया हो, हैया हो.